तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Bigg Boss Marathi season five. Wild card आलेला आहे, घरात घुसलेला आहे. आणि वाईल्ड कार्ड कोण आहे? तर वाईल्ड कार्ड कोण आहे सगळ्यांचा तोच प्रश्न आहे. अख्ख्या कमेंट सेक्शन आमचं भरलेलं होतं वाईल्ड कार्ड कोण आहे. तर आम्ही जो पहिला वाईल्ड कार्ड होता त्याच्याबद्दल आम्ही व्हिडिओ केली होती की तो शक्यतो येऊ शकतो, पण हा जो दुसरा आहे तो असं वाटते की तो नव्याण्णव टक्के तो फिक्सच झालेला आहे, कारण की तो जो आतमधला एक कंटेस्टंट आहे त्याच्यासोबत त्याचं काहीतरी नातं आहे. तर तो कोण आहे वाईल्ड कार्ड, त्याच्याबद्दल माहिती आपण भाऊकडून ऐकून घेऊया.
नक्कीच नक्कीच भाऊ, ती आपण शनिवारच्या विकेंडच्या भाऊच्या धक्क्यावरती जसं बघितलं की आपली कलर्स मराठीचा चेहरा योगिता चव्हाण, तर योगिता चव्हाणनी जसं हे क बोलून दाखवले की मला बिग बॉसच्या घरातून बाहेर पडायचं आहे, तर बिग बॉसच्या बाहेर एक पंधरा दिवसातच बिग बॉसच्या घरातून बाहेर का पडायचं आहे? आपण त्याच्यातले बरेचसे मुद्दे खुले करून दाखवलेत की बाबा आर्यामुळे असेल, अंकितामुळे असेल, किंवा मग इतर कोणी स्पर्धक असतील त्यांच्यामुळे त्रास होत असेल, किंवा मग आता तिथे आपल्याला माहिती आहे की बऱ्याचशा गोष्टी तिथं तुम्हाला जवळजवळ घड्याळ मिळत नाही, मोबाईल मिळत नाही, कुठलीच गोष्ट बाहेरची लाईफस्टाईल तुमची पूर्ण बंद असते त्या घरामध्ये. तर हे कारण आपण त्याच्यावरती व्हिडिओ केलेलाच आहे. पण शक्यतो कसं आहे की तिचं सहा महिन्यापूर्वीच लग्न झालेलं आहे, तर ते लग्न झालं म्हटल्यावरती थोडंसं माणूस भावूक होतंच की लग्न झालं आणि अगदीच बिग बॉसच्या ह्याच्यामध्ये प्रमोट केलं, सहभाग घ्यायला लागला, त्याच्यामुळं घ बिग बॉसच्या घरात आल्यानंतर मग थोडंसं माणसाची लग्न म्हणजे एक लाईफस्टाईल चेंज होती, तर ते थोडंसं लाईफ माणसाला हे तर असं अंदाज आहे की वाईल्ड कार्ड एंट्री बहुतेक योगिताच्या नवऱ्याची असू शकते, असा अंदाज वर्तवला जातो आहे की योगिताचा नवरा देखील कलर्स मराठीचाच चेहरा होता, त्या दोघांनी ब एक बरोबर एक सिरियल केलेली आहे.
शंभर टक्के
तर भाऊ तुम्हाला देखील काय वाटतं, तर तुम्ही नक्की तुम्ही पण आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नक्कीच मला तर नव्याण्णव टक्के तो चान्सेस वाटतोय की तो येणार आणि योगिता जाणार, असं काहीतरी होऊ शकतं. आणि तिथं एक इमोशनल अँगल, तिथं एक चार पाच दिवसाचं एक टी आर पी थोडीशी अजून भेटू शकते. बिग बॉस काय आहे, बिग बॉस हे टी आर पीचाच शो आहे, त्यांना टी आर पी पाहिजे, बाकी काय पाहिजे. प्रे प्रेक्षकांनी बघितला पाहिजे काहीतरी मीठ मसाला मसाला काहीतरी अजून निंबू मसाला इकडून तिकडून काहीतरी पाहिजे की बा झालं त्यांना तेच आहे. मग मला वाटते की योगिता एक तो योगिताचा नवरा तो एक चांगला एक प्रतिस्पर्धी असू शकतो बाकीच्या कंटेस्टंटसाठी. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला कोण वाईल्ड कार्ड बघायला आवडेल. बऱ्याचशांचं मत आहे की अभिजित बिचुकले आणि सगळ्यांचं मत आहे की राखी सावंत पाहिजे.
राखी सावंत आणि आपण मगाशी व्हिडिओ केलेला जे सुमित आर जे सुमितवरती.
तर हां, आर जे सुमितवरती पण एक व्हिडिओ केलेला आहे, तर तुम्ही नक्कीच तो जाऊन बघा. अभिजित सावंतचा जर का तुम्ही बायोग्राफी व्हिडिओ नसून बघितला तर तुम्ही नक्कीच जाऊन बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.